बंद दाराआड का चर्चा केली?
बंदार आड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते तिथं का वेगळं होतं.
नाही, मग मग इतकं आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाशी चर्चा केली.
मुद्दा नाहीये. तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं.
नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून. त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्यासुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावरून वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथं, कायच बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काय नाही. उगा वार्ता पसरू नका, काय काय वार्ता पसरू नका.
अहो नाही नाही, पण मग आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येतं, ते फक्त माहिती द्यायला आलेत. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
पण मग तिथं अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, समाजानं म्हणलं पाहिजे अडून नाही केलं असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
तुमचा तुमचा पहिल्या दिवस थांबा तुम्ही, थांबा रे, तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून तुम्ही पहिल्या दिवसापासून बोलताय.
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही. मराठी समाज दादांबरोबर आहे.
अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट मी बोलतो, एकच minute, please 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 एक मिनिट,
हा, काय माहिती दिली ते सांगा ना. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतो ना मी.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो तो विषय
अरे ऐका हो तुम्ही, तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
दोन मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते मध्ये बाबा लोकात मग आम्ही नाही येत.